नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. नवरात्र नवदुर्गा या विशेषाच्या तळेगाव टाईम्स न्यूज मार्फत केलेल्या उपक्रमाचे सध्या हा आठवा भाग आपण आज प्रदर्शित करत आहोत. आज 26 सप्टेंबर 2025. आज आपण अशा एका निवासस्थानी आलेलो आहोत ज्यांचं कार्य वेगळं पण आहे, म्हणून त्यांच्याकडनं येतं आपण कुठेतरी एक गृहिणी प्लस घरदार सांभाळून पुढे जॉब करणे आणि अनेकांना काहीतरी विशेष आपल्याकडे जे ज्ञान आहे ते दुसऱ्यांना देणे, याच्यात खऱ्या अर्थाने आनंद मांडणारे मॅडम आहेत आपल्यासोबत. आपण त्यांच्याकडनंच नक्की जाणून घेऊ त्यांचा आयुष्यातला संघर्ष कसा होता. आज जे दिवस आले ते चांगले जरी असेल तरी यापूर्वी जो आपण संघर्ष केला त्याच्यातून कुठेतरी आपण चांगल्या एका ठिकाणी आल्यामुळं किंवा चांगले संस्कार, आईवडिलांचे आशीर्वाद, केलेली चिकाटी आणि समाजात असलेलं एक वेगळं स्थान त्यांनी आता सध्या निर्माण केलेलं आहे. आपण त्यांच्याकडनं ते जाणून घेऊया. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
प्रथम तर आपली ओळख सांगावी.
मी स्वप्नाली मंगेश दानवले.
बरं, आणि राहायला आपण कुठे आहात?
मी राहायला आता मंत्रा सिटी तळेगाव दाभाडे येथे आहे.
बरं, आता आपण मूळतः तळेगावच्या आहात का बाहेरच्या कुठल्या आहात?
मी मूळतः तळेगावची नाही आहे. माझं माहेर आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये आणि माझं सासर आहे महाबळेश्वर.
बरं.
पण माझे जे सासरचे आहेत ते पहिल्यापासून तळेगावमध्येच राहतात. सो मूळतः तळेगावची असल्यासारखी पण आहे मी आता.
बरं, साधारण किती वर्षापासून तळेगावमध्ये आहात?
माझं लग्न झाल्यापासून एक 7 वर्ष झाली मी तळेगावमध्ये आहे आता.
बरं, थोडक्यात आपली ओळख सांगावी, थोडक्यात आपले छंद म्हणा किंवा नक्की काय आपल्याला हॉबीज आहेत किंवा काय नक्की करतायत त्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
छंद म्हणलं तर मला मेहंदीचा, नेल आर्ट्सचा खूप छंद आहे आणि तो छंद मी एक माझा बिझनेस म्हणूनही जोपासला आहे.
बरं. बरं.
छंदाबरोबर माझा बिझनेसही चालू आहे.
बरं, आपण कुठे जॉबला सुद्धा आहात?
हो, मी जॉबला सुद्धा आहे. मी IT कंपनीमध्ये जॉब करते.
बरं.
वर्क फ्रॉम होम आहे आता सध्या. त्याच्यासोबत मी माझा बिझनेस पण सांभाळतीये.
बरं, आता हे वर्क फ्रॉम होम जरी घरी असेल तरी शेवटी तुम्हाला ऑफिसला वेळ देणं पर्याय शेवटी काय नाही.
हो, म्हणजे ऑफिसला वेळ देणं म्हणजे माझ्या वेगळ्या वेगळ्या शिफ्ट्स असतात. जसं मला पूर्ण रात्र काम करायला लागतं. कधी कधी अर्ली मॉर्निंग 7 वाजता पासून मला काम करायला लागतं.
बरं.
कधी रात्री उशिरापर्यंत काम करायला लागतं. ते सांभाळूनही मला तो बघायला म्हणजे बिझनेस बघायला लागतो माझा.
बरं, आता हे एवढं तुम्ही वेळ काढून तुम्ही हे जे तुमचा छंद आहे तो सुद्धा जोपासता.
हो.
मी असं सुद्धा ऐकले की अनेकांना आपल्यामार्फत जो आम्ही तो तुम्ही क्लास घेता, म्हणजे समजा नेलचा असो किंवा मेहंदीचा असो, त्याच्यामध्ये आपण एक सामाजिक दायित्व म्हणून अनेकांना मोफत सुद्धा प्रशिक्षण दिले, त्याच्याबद्दल नक्की काय सांगाल?
हं. हो हो, म्हणजे नक्कीच कसं आहे, आता कोणाला आवड आहे करायची आहे आणि कोणाला इन्कम सोर्स म्हणून पण मेहंदीचा क्लास करायचा आहे, मेहंदीचा बिझनेस करायचा आहे, तर त्यांना पण भरपूर अशी लोक आहेत ज्यांना मी मदत केलेली आहे. कारण की आता सपोज माझे आज काही चांगले दिवस आलेत, मी जेव्हा कष्टातनं पुढे आली आहे तेव्हा माझी अशी इच्छा आहे की कोणाच्या तरी वाईट काळामध्ये माझी थोडीफार मदत झाली तर त्यांच्याही पुढे चांगले दिवस येतील आणि तेही कोणाला तरी उद्या चालून मदत करू शकतात.
बरं, आता माहेरकडे आपले कोण कोण व्यक्ती असतात आणि त्यांच्याकडचं गावाकडचं काय सांगाल आपण?
माहेरला माझ्या फक्त माझे आई वडील आणि मी आणि माझे आजोबा आहेत आणि मी एकुलती एक मुलगी आहे त्यांची.
बरं. बरं, आणि सासरकडं?
सासरकडे मला मोठे दीर आहेत, माझे नणंद आहे, माझे सासू सासरे, नंदेचा मुलगा, माझा मुलगा, माझे मिस्टर आणि मी, असे मिळून आम्ही इथं फॅमिली राहतो.
बरं, आता तळेगाव दाभाडे परिसर साधारण किती वर्ष झाले आपल्याला येऊन?
मला मला तर 7 वर्ष झाली आहेत, पण माझे जे सासरचे आहेत ते म्हणजे खूप वर्षापासून, 15-20 वर्षाच्या अगोदरपासूनच राहत आहेत ते इथे.
बरं, आता नवरात्र आता सध्या चालू आहे, तर नवरात्रीमध्ये नऊ रंगाचं सुद्धा महत्त्व असतं, देवीला आपण ते करतो.
हो हो.
नक्की आता रंगाचं महत्त्व आहे किंवा नाही, आपल्या भाषेत काय सांगाल नक्की?
ॲक्च्युली ते सांगायचं झालं म्हणजे तर रंगाचं महत्त्व तसं माझ्या दृष्टिकोनानं तर काही असं नाही आहे की आता सपोज प्रत्येक महिलेला असं शक्य नाही आहे की 9 दिवसाचे 9 रंग ती घालू शकते, असं पण शक्य नाही आहे. ज्या महिलेला शक्य आहे ती ते छंद जोपासतीये, पण ज्या महिलेला शक्य नाही आहे तर आहे त्या कलरमध्ये पण समाधानी असावं असं माझी इच्छा आहे.
बरं, आता तुमचं बालपण हे गरिबीत गेलं असं तुम्ही सांगताय, तर नक्की एखादा संघर्षाचा एखादा क्षण आठवतो का ज्यावेळेस आपल्याला असं वाटलं होतं की आपण पुढे जाऊ का नाही किंवा शिक्षण अपूर्ण होईल का नाही?
हो.
शिक्षण आपलं किती झालं आणि कसं संघर्ष केला आपण, काय सांगाल?
माझं शिक्षण कम्प्युटर सायन्समध्ये इंजिनिअरिंग झालेलं आहे.
बरं.
आणि परिस्थिती म्हटलंच तर कसं परिस्थिती बिकटच होती जराशी शिक्षणासाठी माझ्या. पण माझ्या आईवडिलांची अशी जिद्द होती की आपली एकुलती एक मुलगी आहे, तर तिचं लग्न न करता तिच्या लग्नाला सपोज आता काही 10-12 लाख रुपये खर्च येतो, ते पैसे जतन करण्यासाठी किंवा ते जमवण्यासाठी पण त्यांना तेवढीच मेहनत घ्यायला लागणार होती.
बरं.
सो ती मेहनत त्यांनी तिथे पैसे लग्नासाठी खर्च करण्याच्या व्यतिरिक्त त्यांनी मला शिकवण्यात घेतली.
अगदी
त्यांनी त्यांनी असं सपोज केलं की सपोज ही शिकली, मोठी झाली, उद्या जॉबला लागली, स्वतःच्या पायावर उभी आहे, तर हे जे आपलं कुठं तिचं इन्व्हेस्टमेंट आपण केलेलं आहे, गुंतवणूक केली आहे, ती तिच्या पूर्ण आयुष्यासाठी परिपूर्ण होणार आहे ती.
एक गुंतवणूक केलेली चांगली आहे. बरं. नक्कीच. बरं.
म्हणजे लग्न केलं आणि संसार मांडला हे तर सगळ्यांनाच करायचंय, पण स्वतःच्या पायावर जर मुलगी उभी राहिली तर उद्या तिचं पूर्ण भविष्य चांगलं होणार आहे.
नक्कीच. बरं, आता आपल्या गावाकडचे नवरात्र कसे असते, काय सांगाल आपण?
माझ्या गावाकडे नवरात्रीला म्हणजे ॲक्च्युली छोटंच गाव आहे माझं माहेरी. माझ्या आईवडील इथं वाघोलीमध्ये राहतात आता, कारण की मी इथेच असल्यामुळे त्यांनी इकडे शिफ्ट झालेत. पण माझ्या एकदम लहानपणी सांगायचं तर छोटंसंच गाव आहे, तिथं असं रोज दांडिया वगैरे होत नव्हते, पण उत्सव खूप छान असायचा.
बरं.
जसं आपण गणपती बसवतो तशी देवी बसायची, त्या देवीची आम्ही 9 दिवस जाऊन सेवा करायचो, घटाची सेवा करायचो.
बरं, आता हे किती वर्ष, साधारण किती वर्षापूर्वी सांगतो आपण हे?
मी नियर अबाउट 15-20 वर्षाच्या अगोदरची गोष्ट सांगते.
पण त्यावेळेस दांडियावर उत्सव होता का असा?
उत्सव म्हणजे आता खेडोपाडी तर नव्हता. आता आपण आज सिटीत राहतोय, पुण्यात राहतोय, म्हणून इथे सगळ्यांनाच माहिती आहे.
बरं, आता बदललेलं स्वरूप आहे, याबाबत काय सांगाल? बाबा पहिले 20 वर्षापूर्वीची नवरात्र होती आपल्या गावाकडची आणि आत्ताचं स्वरूप, किंवा तळेगाव दाभाडे परिसर असो किंवा कुठेही असो, तर दांडियाचं काहीतरी बदललेलं स्वरूप म्हणजे थोडक्यात नवरात्र जरी असेल तरी दांडिया असतो, गरबा असतो, त्याच्यामध्ये नक्की काय अपेक्षा आहे आपली?
हो हो, नक्कीच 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 नक्कीच. खूप फरक आहे, खूप फरक आहे. अगोदर महिलांना जास्त घराच्या बाहेर निघण्याचा वाव पण नव्हता.
बरं.
तसं आता दांडियाच्या निमित्ताने सगळ्या महिला जमतात, एन्जॉय करतात. त्यांना तरी शेवटी दिवसभराच्या कामातनं वेळ कुठं भेटणार आहे आणि त्यांना कोण मुभा तरी देणार आहे म्हणा. काही घरामध्ये आहे, पण काही घरामध्ये अजूनही ते म्हणजे अलाऊ नाही आहे की महिलांनी जा, एन्जॉय करा. सो त्या 9 दिवसामुळे आता महिलांना थोडंफार एन्जॉय करायला भेटतंय आणि चांगली गोष्ट आहे. 4 लोकांशी ओळखी होत आहे, 4 लोकांशी भेट होतीये.
बरं, आता साधारण आपण कोणकोणते क्लास घेता, काय सांगा, क्लासबद्दल काय माहिती द्याल?
मी सध्या मेहंदीचे क्लासेस घेते, बेसिक टू ॲडव्हान्स. त्याच्यानंतर माझे नेल आर्ट्सचे पण क्लासेस आहेत.
बरं, आता साधारण मेहंदीच्या क्लासेसमध्ये किती विद्यार्थ्यांना आपण प्रशिक्षित केले?
म्हणजे आता मी सांगू नाही शकत की किती गेलेत, कारण की कंटिन्युअसच माझ्या बॅच चालू होत्या. कंटिन्युअस 10-15 10-15 मुली असायच्याच माझ्या क्लासमध्ये.
बरं, त्याच्यातील किती लोकांना रोजगार मिळाला असं तुम्हाला एक अंदाज सांगू शकता का?
रोजगार म्हणजे आता सध्याचं तुम्हाला रिसेंटली सांगते, एक माझी बॅच चालू आहे, ठीक आहे. तर त्याच्यामध्ये एक मुलगी आहे, तिचा अजून क्लास कंप्लीट नाही झाला, अर्धाच क्लास कंप्लीट झाला. आत्तापर्यंत तिनं 4 ऑर्डर्स केल्या.
बरं, आणि आता नेल आर्ट्समध्ये त्याच्यामध्ये काय असतं?
ॲक्च्युली नेल आर्ट्स मी जरासं म्हणजे आता स्टार्ट केले, म्हणजे ते एक माझं हॉबी आहे, पण मी एवढं मेहंदी एवढं त्याला प्राधान्य अजून नाही दिलेलं, कारण की मेहंदी माझी खूप जास्त प्रायोरिटी आहे.
बरं बरं, आणखी एक प्रश्न असा आहे की समजा आता नवरात्रीपासून आपण काहीतरी आपल्याला दुर्गुण एखादा बाहेर काढायचा असेल तर एखादा दुर्गुण आपण सांगू शकता का? सगुण तर सगळ्यांनाच असतात की बाबा मी असं हे करेन तसे करेन, परंतु आपल्यातला एखादा दुर्गुण आपण बाहेर या नवरात्रीपासून काढू शकतो असा एखादा संकल्प केलाय का?
हो हो, नक्कीच नक्कीच नक्की. हो नक्कीच. मी कसं आता तुम्ही जसं म्हटलात तसं सगुण तर सगळ्यांकडेच आहेत, त्याच्यासोबत दुर्गुण पण असतात, पण स्वतःतले दुर्गुण पण आपलं आपण ओळखले पाहिजेत.
अगदी बरोबर.
तसं माझ्याकडे छोटासा एक दुर्गुण आहे, छोटासा म्हटलं तर मोठा, तो रागाचा खूप आहे आणि तो मी खूप दूर करण्याचा प्रयत्न करते.
बरं, मी या नवरात्रापासून सुरुवात झालेली.
नक्की नक्की नक्की.
बरं, तर आणखी एक शेवटचा प्रश्न असेल की अनेक महिलांना असं वाटत असेल, जसं तुम्ही आता क्लास घेताय, अनेक महिलांना रोजगार आपोआप उत्पन्न होतो, ठीक आहे, काही फी असेल, परंतु पुढे कुठेतरी आपली जी विद्या आहे ती आपण अनेक लोकांना देत आहे. विद्या साहजिकच आपल्यापाशी ठेवल्यानंतर ती कमी होती, परंतु समोरच्या दिलं तरी वाढते, असा एक आपला उद्देश आहे.
कमी होते. हो
तर अनेक महिलांना आपण काय संदेश द्याल की ज्या घरी आहे, ज्यांच्याकडे कला आहे, परंतु आपल्याला समाज स्थान देईन का नाही, किंवा कुठेतरी त्यांना असं वाटत असतं की आपण सांगू किंवा जाऊ बाहेर पडू, परंतु आपल्याला यश मिळेल का नाही, त्या लोकांना आपण काय संदेश द्याल, विशेषतः महिलांना?
नक्कीच नक्की नक्कीच. म्हणजे महिलांना मला सांगायचंय की समाजामध्ये स्थान निर्माण करण्यासाठी तुम्हाला असं वेगळं असं काही करायची गरज नाही. <coughs> आता माझं पण मेहंदीमध्ये काही असं स्पेशली वेगळं स्थान नव्हतं. 7 वर्षापूर्वीच मी तळेगावमध्ये तर आलेली आहे. त्यावेळेस जेव्हा मी कस्टमरला भेटायचे त्यावेळेस माझी कंडिशन अशी होती की मला असं वाटायचं की या कस्टमर बरोबर माझं इंटरॅक्शन व्यवस्थित झालंय का, पुढच्या वेळी हे मला बोलवतील का, हे नक्कीच मला वाटायचं.
बरं
पण आज पण असे ते 7 वर्षापूर्वी बांधलेले कस्टमर आहेत की ते मला आज पण बोलवतात.
बरं, आता संदेश नक्की काय येईल त्यात?
नक्की माझा संदेश हा आहे की प्रत्येकाने थोडंसं बाहेर पडण्याचा, स्वतःच्या बळावरती उभं राहण्याचा प्रयत्न करावा. आता जरी मी माझ्या मेहंदीच्या क्लासबद्दल बोलत असेल ना, तर हा तर क्षुल्लक गोष्टीतून चालू होणारा बिझनेस आहे. याच्यासाठी वेगळं असं जास्त काही खर्च वगैरे करायची पण गरज नाहीये.
ओके. आज आपण स्वप्नाली दानवले मॅडम यांच्याशी थोडीशी बातचीत केली, थोडंसं त्यांना एक त्यांनी भूतकाळाचा थोडासा उजाळा दिला, आणखी नवरात्रविषयी वेगळी माहिती दिली. त्याच्यानंतर ते करत असलेले सामाजिक काम, सामाजिक काम म्हणण्यापेक्षा क्लासची फी तर असते, परंतु एखाद्या गरजू व्यक्तीकडे जर फी नसेल तर त्यांनी अनेक लोकांना मोफत प्रशिक्षण सुद्धा दिले आणि त्यांची ही सुद्धा इच्छा आहे की आपल्याकडची जी विद्या आहे ती दुसऱ्यांना दिल्यानंतर साहजिकच ती वाढत आहे. धन्यवाद मॅडम, आपण खूप छान माहिती दिली.
खूप खूप धन्यवाद सर.
तळेगाव टाइम्स न्यूजमार्फत पुन्हा एकदा मी आवाहन करतो की जर कोणाला आणखी आपली मुलाखत द्यायची असेल, साधारण आता 9च मुलाखत आपल्याला घ्यायच्या होत्या, परंतु अजूनही माझ्याकडे 15 ते 20 लोक वेटिंगला आहेत, परंतु आता 8वी मुलाखत आज आपली संपन्न झालेली आहे. आता फक्त एकच शिल्लक आहे. तर तरीसुद्धा आपण एखादा प्रयत्न करावा, जर माझ्याकडे वेळ असेल किंवा आपला जर वेळ ॲडजस्ट झाला तर नक्कीच मी आपल्या निवासस्थानी येऊन आपली जी काही थोडक्यात उल्लेखनीय बाब आहे, उल्लेखनीय म्हणण्यापेक्षा आपण केलेला संघर्ष आहे आणि नवरात्रीचं बदललेलं स्वरूप याच्याविषयी आपण स्वतःची जी काय माहिती द्याल ती नक्कीच मी घेण्याचा प्रयत्न करेन. सर्वांना धन्यवाद.